अशा प्रकारचे शेतीकामाचे खोंड भेटतायत, बैल भेटतायत. मागील वर्षी मोठ्या प्रमाणात मोठ्या मापाच्या खिल्लार गाई आल्या त्या दुधाच्या, पांढऱ्या शुभ्र. यावर्षी नवाटमध्ये एवढ्या गायी नाहीत, सर्व झालेल्या गायी आहेत बऱ्यापैकी, किंवा दूध कमी गाब न जाणाऱ्या बऱ्यापैकी. काही गाभण आहेत, काही वेलेल्या आहेत. या साईडच्या रोडच्या कडे ही पूर्ण दावणी जी आहेत पूर्ण गुलबर्गा तालुक्यातल्या आणि कर्नाटक, आंध्रा, आम्ही ह्या साईडच्या बॉर्डरवरच्या आहेत बऱ्यापैकी. मोठ्या मापाची बैलजोडे, बडाव बैल शेती कामासाठी घेल अशी रेटची बैल भेटते ती. सर्वसामान्याला परवडणारी, शेती कामासाठी लागणारी बऱ्यापैकी बैलजोडी भेटतायत. बैल, गाई, कालवडी. बऱ्याच वेळा असं होतं की कॅमेरा किंवा व्हिडिओग्राफीवाला म्हटलं, यूट्यूब चॅनलवाला, की बऱ्यापैकी आता लोकांना माहिती झाले, सर्वत्र दिसते, त्याच्यामुळं रेट जास्त सांगितले जातात, परंतु प्रत्यक्ष व्यवहारात भरपूर बऱ्याच प्रमाणात कमी जास्त होत असते. सकाळची वेळ आहे, प्रत्येकजण आपल्या कामात आहे, त्याच्यामुळं आता कसं आहे हे तुम्हाला दाखवतोय. पूर्ण काळे कपिल आहे. मामा तुमचे आहे काय आहे खाली? कालवड आहे, पाहू शकता, पूर्ण कपिल आहे, खाळी मोरी कालवड आहे. किती वेळ त्याला वेले वेत?
हां, रेट आहे पस्तीस.
हां, रेट पस्तीस हजार.
हां,
दूध किती देते?
दूध एक लिटर दोन लिटर.
एक लिटर स सकाळ संध्याकाळ.
हां, जवारी आहे.
मालक नाव
ಮಲ್ಕಪ್ಪ ಲೋಣಿ,
मलकप्पा लोणी, यावर
ಮಣೂರ್, ಇಂಡಿ ತಾಲೂಕು, ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ.
मनोर, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
ಹಾಂ ಹಾಂ ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಒಂದು ಹೇಳಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ ನನಗೆ.
मोबाईल नंबर आहे नाही आहे.
ನೀ ತೋತಿ ನಿನ್ನ ನಂಬರ್ ಹೊಡೆದು.
पाहू शकता पूर्ण कपिला आहे.
ಮತ್ತೆ ಯೂಟ್ಯೂಬ್ದವ್ರು ಆರೋಲೆ ಯೂಟ್ಯೂಬ್ದವ್ರು
पस्तीस हजार सांगतात, खाली कालवड आहे. अजून कमी होतील त्याच्यामध्ये व्यवहारात.
<laughs> ಹೋರಿನ್ ತೋರ್ಸ್ ಮಾಡಪ್ಪ.
आणि हिला अजून चांगला वळू भरल्यानंतर कपिला अजून चांगली पैदास होईल, कारण की पाहू शकता सुंदर आहेत. Nine seven three one four six four double zero nine.
Four six four double zero nine.
पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
ಯೂಟ್ಯೂಬ್ದಾಗೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡಿ ನಮ್ಗೆ.
बाजारात डांबरी नं झळकी रोडनं आल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर रोडच्या कडेलाच ही कपिला गाय आहे, पाहू शकता.
ಏ ಹೋರಿ ತೋರ್ಸೋ ಮಾರ, ಅವೆಲ್ಲ ತೋರ್ಸ ಹೋರಿ ಪರಿ ಎಲ್ಲ.
सुंदर आहे, पातळ कातणीची आहे, गाब धरणारे आहे, कासाला चांगले, खाण्यापिण्याला भेटल्यावर अजून दूध वाढत वाढू शकतं हिचं. आणि पाहू शकता ह्यांनी बऱ्यापैकी इंजेक्शन भरलं असेल किंवा इतर क्रॉस केला असेल तर चांगली कालवड पडलेली आहे. अशा प्रकारच्या गायी पण आहेत दुधाच्या. चौकाला रुंद आहे, आटोपशीर आहे, चेहऱ्याला लहान आहे, गळवण कमी, शिंगाला चांगली आणि धार काढलेली दिसते. पाहू शकता चारही सड मोठे आहेत, सडाच्या मध्ये अंतर आहे. मामा तुमची आहे का गाय? गाब आहे का आता? किती वेळ त्याला गाब आहे? पहिल्यांदाच आहे. कुठला वळू भरला काय? किती महिन्याची गाब आहे आता?
सात महिन्याचे का?
सात महिन्याची. कासत हात घालून देते?
हा घालून.
घाला बर.
ಹಾಕಪ್ಪ ಮಲೆ ಕೈ ಹಾಕಿ ತೋರ್ಸೋರಿಗೆ.
सात महिन्याची गाभ आहे. गाईची सडं चांगले आहेत, चारही समान आहेत आणि कास चांगली करायला लागली. सडं मोठे आहेत, भरपूर मोठी कास होऊ शकते गाईची. अजून हात घालून देत नाही.
ए हा इथं इथं आला सगळेजण उभरला हे करलाय.
किती किंमत सांगताय?
चाळीस हजार.
चाळीस हजार. कमी जास्त होतील. मालकाचं नाव सांगा की. मालक नाव?
भैरप्पा रेवणसिद्ध कोरे, सोरेगाव.
भैरप्पा रेवणसिद्ध कोरे, सोरेगाव, तालुका
कोरे, सोरेगाव, सोलापूर.
तालुका जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
हाय. एक्क्याण्णव अठ्ठावन्न ब्याऐंशी बत्तीस एकोणसाठ.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न ब्याऐंशी बत्तीस एकोणसाठ. पाहू शकता, ज्यांना कोणाला गाय घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. खूप ताकदीची मोठ्या मापाची ह्या भागात बैल आहे ते गुलबर्गा भागामध्ये. हे गुलबर्गा भागातील सर्व व्यापारी आहेत. रात्रंदिवस व्यवहार चालू आहेत. ज्यांना घ्यायचे ते व्यवहार करून घेऊन जात आहेत. पाहू शकता, खोंड आहे गाईचा, पाहू शकता. एकदम छोटी मांडीपर्यंतची उंचीची गाय आहे. पाहू शकता, एकदम छोटी गाय आहे. म्हणजे बरेच लोक म्हणतात की अशा प्रकारच्या गायी येतात का बाजारात. ही केरळ साईडला जी गाय भेटते, छोटी गाय, पाहू शकता खाली खोंड आहे, सुंदर आहे. चांगलं दूध एक सकाळी एक संध्याकाळी एक लिटर निघू शकतं चांगलं खायला घातल्यानंतर. तिचं वासरू आहे ते,
ಹೇಳ್ರಿ, ಏನು ಕೇಳ್ತೀರಿ? ಹಾಂ, ದೋನು.
खोंड तिचं आहे.
ಹಾಂ ಹಾಂ, एक एक लिटर देते.
दूध किती देते? सकाळी एक संध्याकाळी एक लिटर देते.
हां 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 हां,
काय किंमत सांगितली?
तुम्ही सांगा. सांगितलं मग पचास, तुम्ही सांगा.
ಹಂಗಲ್ರಿ, ಅವ್ರು ಇದ್ರ ಫೋಟೋ ಇದ್ರಾಗ ಬಿಡ್ತಾರ ಇವ್ರು ಯೂಟ್ಯೂಬ್ದಾಗ.
कासत हात घालून देते. खूपच नाजूक गाय आहे, एकदम छोटीशी बाहुली बघितल्यासारखी. वेचूर मधून आहे, वेचूर म्हटलं जाते याला. खूप सुंदर देखणे आहे. नाक डोळे मोठे काळे, नाक काळ, खूप नाजूक आहे एकदम. उस्मानाबादी शेळी एवढी.
किती सांगितले?
पचास.
ए ನೀ ನೀ ಬೇಡ, ನೀ ಬೇಡ, ನಾವು ನಾವು ಹಾಂ,
पन्नास. पन्नास सांगितले.
तुम्ही बोला.
तुम्ही बोला.
कमी जास्त होतील. मालकाचं नाव सांगा.
ಅದು तुम्ही सांगा.
हा, आम्ही काय
नाव सांगा की मालकाचं
ಹ್ಞೂ
ಹೇಳ್ರಿ ಮಾಲಕರ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ.
नाव, मालक नाव.
ಮರಾಠಿದಾಗ ಹೇಳೋ ಹೇಳೋರು.
R T Kamble.
R T
Kamble.
Revappa Tukaram Kamble,
Revappa Tukaram Kamble, गाव Hanjagi, तालुका Indi, जिल्हा Vijapur, Vijaypur.
Hanjagi, Indi, Vijayapura.
Mobile number
Mobile number ಏನದ ರೀ?
Double nine eight zero one three eight three five eight.
double nine eight zero one three eight three five eight. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. आपली मोठ्या मापाची उस्मानाबादी शेळी असती त्या मापाची गाय आहे आणि तिला खोंड आहे. सांगायला सांगतायत परंतु व्यवहारात खूप कमी होतील. आणि जे ह्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहेत तर कपिला पण खूप सुंदर आहे आणि ही गाय पण खूप सुंदर आहे. इच्छुकांनी संपर्क करावा. पाहण्यासारखी गाय आहे आणि घेण्यासारखी आहे. एक शेळीचं खाद्य लागेल आणि वेचूरचं दूध चांगलं मानलं जाते. वेचूर गाईमध्ये इंटरेस्ट असणाऱ्यांनी संपर्क करावा. धन्यवाद.